नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. चांगली वेळ येण्यापूर्वी आपली चांगली वेळ येण्यापूर्वी तुळस देते आपल्याला हे 9 संकेत. तुळशीने जर हे 9 संकेत दिले तर तुम्ही समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांचे संकेत देत असते. ते कसे आणि काय हे आज आपण जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य असे आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस खूप प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्णाला कोणता प्रसाद आणि भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताही प्रसाद अथवा भोग स्वीकारत नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात की तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्यांच्या जीवनात कधीही कोणते संकट येत नाही. तो सर्व आजारांपासून, सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती आहे, सामर्थ्य आहे. जर यांचे रोप आपल्याला दारात लावले तर येणारे सर्व संकटे, सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मकता शक्ती यांच्या दरवाजाच्या म्हणजे यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात आनंदी, सुख, समृद्धी प्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीला सुख, समृद्धी, धन, ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचे रोप एक वृंदावन आहे. तो वृंदावनाचा अवतार मानला जातो. म्हणून घरात इतर कोणतेही रोप असो किंवा नसो, पण तुळशीचे रोप नक्की असावे. तुम्हाला जर जास्त झाडे अथवा रोपं लावायला आवडत नसतील तर तुमच्या आवडीची इतर झाडे तुम्ही नका लावू, परंतु तुळशीचे रोप हे आवर्जून आपल्या घरात नक्की लावा. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल तर समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसेल. तिला हिरवी नवीन नवीन हिरवीगार पाने येऊ लागतात आणि तुळशीचे रोप टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्य नियमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे पाणी, शुद्ध पाणीच अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी व दूषित पाणी अर्पण करू नये. तुळशीला जर दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही. अर्थातच ते आपल्याला त्यांचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात.
जर तुमच्या तुळशीच्या रोपाला कुंडीत इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर ते खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ की तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील होणार आहे. ही नवनिर्मिती तुमची आगमनाची प्रगती दर्शवते.
जूता है जो पानी
ही छोटे रोपे तुळशीची जी असतील तर आणखीनच नवी, याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप घरात तुमच्या घरामध्ये प्रगती दर्शवतात, आवक होण्यामध्ये वाढ होण्यामध्ये मदत करतात. तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होतात. दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीची 7 प्रदक्षिणा अवश्य घालावेत. यामुळे तुमचे अडलेले सर्व काम पूर्ण होतेच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाही, तर तुमच्या अडलेले पैसे लवकरात लवकर परत मिळतात. काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी ती रोप सुकत जाते. तर त्याचे हे संकेत आहे की आपल्या घरात कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास करत आहे किंवा आपल्या घरावर कोणते तरी मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकते याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपले धन खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घेत जा. रोजच्या रोज स्वच्छ पाणी त्याच्यामध्ये अर्पण करा. रोजच्यामध्ये रोज ती तुळशीमध्ये जी घाण साचलेली असते ती स्वच्छ करत जा. तुळशीच्या रोपांची काळजी घ्या. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारातील झाड नेहमी हिरवीगार टवटवीत असावी. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे तुम्हाला आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत दिसतो. जर घरासमोर झाडं सुकलेली वाळलेली असेल तर घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही नेहमी वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडापासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही. म्हणून त्यामुळे अशी झाडं लवकरात लवकर घरासमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा आणि त्या झाडांची काळजी नक्की घ्या. तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले तर तिला बहर येऊन नवीन मंजिरी धरू लागले तर समजून जा की तुमच्या वास्तूवरती माता लक्ष्मीची कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्य नियमाने पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घेत जा. अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केलीच पाहिजे. जर एखाद्या गृहिणीला तिचा पती त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा एक पाण्याचा थेंबसुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखा समृद्धीने भरून जाईल, सुखाचा होईल. तुळशीजवळ उभे राहून जर जमले तर ती श्रीसुक्त व लक्ष्मीसुक्ताचा पाठ अवश्य करावा. यामुळे वस्तूची भरभराट होईल आणि मनाची एकाग्रता होते. यामुळे घरामध्ये प्रगती येणारे अडथळे दूर होतात. तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, भांडण वाढणे यासारखे समस्या येत असतील तर राहतील. घरात आपापसात संबंध आणि पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहतात. तसेच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जरा जास्तच वाद होतात. असं जर होत असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून जर वाचायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावा. त्यामुळे घरामध्ये येणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज सायंकाळी तुळशीला तुपाचा दिवा नक्की लावा. म्हणून आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी देखील स्थिर राहते. लक्ष्मीचे कायम वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे या सर्व कटकटीमधून आपल्याला कायमची सुटका होते. घरामध्ये होणारी वाद विवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुरुवात सुखाचे दिवस लवकर येतात आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचे सदैव वास्तव राहण्यासाठी हे रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीजवळ तुपाचा दिवा आणि नक्की लावावा. तुळशीच्या रोपाशेजारी दुसरे नवीन रोप येत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की तुमच्या घराचा आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर लवकरच तुमचे सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या रोपावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आल्याने तुमचे नशीब नक्की बदलू शकते. तुम्हाला पैसे हवे असतील तर नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन संधी उपलब्ध होतील. तुमच्या व्यापारामध्ये वाढ होते, व्यवसायामध्ये वाढ होतील. हे फुलपाखरांचे संकेत आहेत आणि त्याचा अर्थ असा होतो की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुमची कोणती इच्छा असेल ती लवकर पूर्ण होणार आहे. ज्या घरामध्ये बहरलेले तुळस असते त्या घरामध्ये आनंद ऐश्वर दिसून येते, तर ज्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर अवखळा दिसून येतो. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवरती पैसा वाया जात असतो. कारण तुळशी आणि माता लक्ष्मी या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळेस ज्या वेळेस आपण तुळशीचा दिवा लावतो त्यावेळी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. जर तुळशीजवळ दिवा लावला असेल तर नक्की लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा अवश्य लावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील घरामध्ये प्रदान करते. यामुळे आपल्याला घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करावी असे जर वाटते, त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील त्यांचे वर्णन करायचे. जर त्यांची तुळस फुललेली टवटवीत असेल तर त्यांच्या घरामध्ये आनंदाचे उधाण आलेलं असतं आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जसे जमू लागतात व आपल्या घर माती बनवतात किंवा इतर कीटकनाशाचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ आहे. म्हणून याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावरती एखादे मोठे संकट येऊ शकते किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते आणि त्यांच्या मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागतो. म्हणून शक्यतो घरात लक्ष्मी टिकून राहावी म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तर त्यावेळेस तिथून प्रसाद उचलून घ्या, बाजूला ठेवा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी नक्की घ्या. तर तुळशीचे रोप.